Welcome guys, आज मी दाखवते तुम्हाला प्लांटसाठी हेल्दी टॉनिक कसं बनवतात ते. किचन वेस्ट असेल जेवढा तुमचा, हा माझा दिवसभराचा किचन वेस्ट आहे. कांद्याचे, लसण, अद्रक आणि भाज्यांच्या साली आहेत, बटाटो वगैरे, आणि ते साली भिजून ठेवायचं एक दिवस, एक रात्रभर पूर्ण. फळांच्या साली असतील तरीही चालेल, जे काही असेल त्याच्या साली भिजवून ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी गाळून हे त्याच्यामध्ये दुप्पट तिप्पट पाणी मिसळून, स्वच्छ पाणी मिसळून तुम्ही तुम्हाला हे प्लांट्सला द्यायचं आहे आपल्या. जर जास्त प्लांट्स असतील तर हाफ हाफ मग देऊ शकता, किंवा जर कमी असेल तर तुम्ही एक एक मग पण देऊ शकता पाणी हे. आणि काही नाही, ऑर्गॅनिक आहे पूर्ण हे. जेवढं ज्या भाज्यांमध्ये जे न्यूट्रियंट्स असतात ते पूर्ण न्यूट्रियंट्स झाडांना मिळतात. बटाट्यापासून पोट पोटॅशियम वगैरे मिळतं. बघा छान वाटतंय अपराजिताचं झाड. फुलांना कलर खूप छान येतो, गडद येतो मस्त, आणि सुगंधित फुलं अजून सुगंध येतो छान, पानांचा कलर छान वाटतो. ओव्हरऑल वाढ खूप छान होते, म्हणून याला टॉनिक बोलतात. अगं गुलाब किती छान वाटते देसी आणि सुगंधित आहेत, देसी गुलाब आहे. म्हणून मी हप्त्यातून दोनदा करते आणि झाडांना देते आपल्या. आणि मग अधूनमधून तुम्ही शेणखत पण असं भिजवून, जसं एक दिवस पूर्ण रात्रभर भिजवून, दिवसभर भिजवून ते पण गोबरखत पण पाण्यामधून असं देऊ शकता, त्यानेही छान इफेक्ट होतो, इफेक्टिव्ह आहे म्हणजे ते. आणि कळ्या खूप येतात, शूट्स खूप येतात. हे बघा अपराजिता.
माझं प्राजक्ताचं पारिजातचं झाड हरशिंगारचं, यालाही कळ्या आल्या आहेत. याचा व्हिडिओ केला आहे मी, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघाल.
खूप छान वाटतं प्राजक्ताचं झाड आहे पारिजातचं. आणि हे डेलियाला कळ्या आलेल्या आहेत, हे पण फुलेल दोन तीन दिवसामध्ये, त्याचाही व्हिडिओ बनवेल मी. अशा छान छान कळ्या येत आहेत आता. हे टॉनिक खूप बूस्ट करतं कळ्या बनवण्यासाठी झाडांना आतमधून, आणि फुलं येतात मस्त. एक चिनी गुलाब तर खूप आलेत आणि रजनीगंधाला पण कळ्या आलेल्या आहेत. हे पण पूर्ण वर्षभर त्याला हे नव्हतं, आता पावसाळ्यात येतात ते याला कळ्या. आणि याला नो कॉस्ट टॉनिक आहे, तुम्ही बनवा आणि सांगा कसं आहे तुमच्या गार्डनमध्ये कसं आहे.